नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 17 मार्च दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 17, 18 आणि 19 व 20 मार्च या 4 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल सध्या जर पाहायचं गेलं तर एक WD या भागात आहे. हा 18 तारखेच्या आसपास हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. त्याच्यामुळे 18 म्हणजे उद्या 18 मार्च रोजी हिमवृष्टीचा अंदाज हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागातून आहे. परत पश्चिम बंगालपासून एक कर्नाटकपर्यंत ट्रफ लाईन, कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे आणि काल याचा इफेक्ट थोडाफार राज्यात विदर्भात नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया या भागात मेघगर्जनेसह पाऊस व गारपीट झालेली आहे. आपण 2-3 दिवसापूर्वी पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आणि त्याप्रमाणे कालचा अंदाज खरा ठरलेला आहे. तसेच नांदेड जिल्ह्याच्या दक्षिण भागात सुद्धा काल पाऊस झालेला आहे आणि याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरावरून आणि थंड व गरम वारं उत्तर भारतातून येत आहे. याच सर्वांचं मिश्रण होत आहे. याच्यामुळेच हा पाऊस सक्रिय झालेला आहे आणि हा पाऊस जो आहे तो अजून 2 ते 3 दिवस सक्रिय राहील, म्हणजेच 20 मार्चपर्यंत हा पाऊस विदर्भात सक्रिय राहील. त्याच्यामुळे विदर्भात वेगवेगळ्या भागासाठी पुढील 2 ते 3 दिवसातून पाऊस व गारपिटीचा अंदाज राहणार आहे. ते पुढे आपण सविस्तर पाहणारच आहोत की कोणत्या जिल्ह्यात गारपीट व पाऊस होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर सध्या महाराष्ट्राबद्दल जर पाहायचं गेलं तर सकाळच्या सॅटेलाईट इमेजनुसार थोडंफार गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागातच हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढग सक्रिय नाही आहे. मात्र दुपारनंतर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर या सर्व पट्ट्यातून ढगाळलेला हवामान व पावसाचा अंदाज आहे. पुढे आपण सविस्तर तालुका वाईज पाहणारच आहोत की कोणत्या जिल्ह्यात पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 17 मार्चचा हवामान अंदाज पाहूया. आज कोणत्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात गारपीट व पावसाचा अंदाज आहे ते सर्वप्रथम पाहूया आणि त्याच्यानंतर पुढील 4 दिवसाचा हवामान अंदाज पाहूया. तर आज थोडंफार चंद्रपूर जिल्ह्यात गोंदपिपरी, जावरी, बालापूर, चंद्रपूर तसेच मूळ, सावली, भद्रावती या पट्ट्यातून पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. तसेच वरोरा, सिंदवही, चिमूर, ब्रह्मपुरी या पट्ट्यातून सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. त्याच्यानंतर नागपूर जिल्ह्यात कामटे, रामटेक, सावनेर, नारखेड, कतोळ तसेच भंडारा जिल्ह्यात तोमसर, मोहोडी, भंडारा, सोकोळी, लाखनी या पट्ट्यातून पाऊस व गारपिटीची शक्यता. नागपूर जिल्ह्यातून उमरखेड, नेर या पट्ट्यात सुद्धा पावसाचा व गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आहे. अमरावती जिल्ह्यात वारुद, मोर्शी, धरणी तसेच चिखलदरा, अचलपूर, चंदन बाजार, सुरजी या पट्ट्यातून पाऊस व गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात बिलोली, देगोरी तसेच भोकर, उमरी, धर्माबाद, कंधर, नायगाव या पट्ट्यातून पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट आज होऊ शकते. वर्धा जिल्ह्यात सुद्धा हिंगणघाट, देवळी, वर्धा, समुद्रपूर, सेलो या पट्ट्यात पाऊस व गारपीटची शक्यता आज जास्त प्रमाणात आहे. तर हे झालं तालुका वाईज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज जर पाहायचं गेलं तर मागाशी सांगितल्याप्रमाणे नागपूर, चंद्रपूर, यवतमाळचा पूर्व भाग, अमरावती, वर्धा या पट्ट्यातून पाऊस व गारपीटची शक्यता आज जास्त प्रमाणात आहे. तसेच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातून सुद्धा. याच्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, अकोला, वाशिम या पट्ट्यातून स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते आणि गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. स्थानिक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. उर्वरित लातूर, परभणी, जालना, बुलढाणा या भागातून ढगाळलेलं हवामान राहील आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी जर ढगांची व्याप्ती वाढली तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब होऊ शकतात. विशेष पावसाचा अंदाज काही या भागातून नाही आहे. धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून सुद्धा कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पण पावसाची शक्यता या पट्ट्यातून नाही आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे या पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. पालघरपासून खाली कोकण किनारपट्टी कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे आणि ढगसुद्धा या भागात काही सक्रिय होणार नाही आहेत. त्याच्यानंतर 18 मार्च रोजीसुद्धा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट होऊ शकते उद्या म्हणजेच 18 मार्च रोजी. उर्वरित नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, अमरावती या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता या भागातून उद्यासुद्धा राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस व गारपीट एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकते उद्यासाठी म्हणजेच 18 मार्चसाठी, पण आजच्यापेक्षा उद्या इंटेन्सिव्हिटी कमी राहील. उर्वरित लातूर, परभणी, जालना, बुलढाणा या पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान, पावसाची शक्यता नाही आहे. सोलापूर, अहमदनगर, सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव अंशतः ढगाळलेलं हवामान, कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पावसाची शक्यता काय नाही आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, मुंबई विभाग, कोकण विभाग या भागात सुद्धा पावसाची शक्यता उद्या म्हणजेच 18 मार्च रोजी नाही आहे.
त्याच्यानंतर 19 मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस जो आहे हा थोडाफार पूर्व विदर्भात जाण्याचा अंदाज 19 मार्च रोजी आहे. यवतमाळ, वर्धा, अमरावती या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज 19 मार्च रोजी आहे. नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान, पावसाची शक्यता थोडीफार 19 मार्चला या भागातली कमी होईल. अमरावती, वर्धा या पट्ट्यात सुद्धा, यवतमाळ या पट्ट्यात सुद्धा पावसाचा अंदाज 19 मार्चला थोडाफार पावसाची शक्यता कमी होईल. हा पाऊस थोडाफार पूर्व विदर्भात म्हणजेच गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या पट्ट्यातून जास्त प्रमाणात जाण्याचा अंदाज आहे. उर्वरित लातूरपासून सिंधुदुर्गपर्यंत, नंदुरबारपर्यंत सर्व हे जिल्हे आहेत. या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. आणि त्याच्यानंतर 20 मार्च रोजी विदर्भातील ह्या सर्व जिल्ह्यात जो पाऊस पडत होता हा पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे. 20 मार्चपासून या भागात काय पावसाची शक्यताही नाही आहे. तसेच उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात सुद्धा 20 मार्च रोजी कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 17, 18, 19 आणि 20 मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोचेल. आणि तुमच्या जिल्ह्यात जर पाऊस झाला आज, उद्या आणि परवा, त्या भागातल्या लोकांनी आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर हवामान अलर्ट या IDवर व्हिडिओ नक्की पाठवा. तो व्हिडिओ आपण त्या इंस्टाग्रामच्या पेजवर नक्की टाकू. बाकी सध्याच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.